नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदेश. आज आपण घेऊन आलो एक फोर बी एच के घेऊन आलो आहे, एक टू बी एच के घेऊन आलो आहे. मित्रांनो, फोर बी एच केचे चार रू तीन रूम बेडरूम आहे आणि हॉल आहे. तर टू बी एच केला फक्त वरती दोन बेडरूम आहे, खाली हॉल आहे. प्राईस पण तुम्हाला पहिलेच सांगून देतो किती प्राईज आहे. आपला जो फोर बी एच के आहे त्याची प्राईज आहे अठ्ठ्याहत्तर लाख विदाऊट खरेदी, आणि एक टू बी एच के त्याची प्राईज आहे पंचावन्न लाख विदाऊट खरेदी. तर आता आपण आपल्या दोघांची तुम्हाला साईट विजिट दाखवतो. तुम्हाला पसंत पडलं तर तुम्ही मला कॉल करा, मी तुम्हाला त्याच्या पद्धतीने गाईड करेल काय करायचं काय नाही, समजलं. चला आता आपण आता पार्किंग एरियामध्ये, पार्किंग एरिया पण खूप मोठा आहे मित्रांनो. याला बोर आहे, बोर आहे पण त्या टू बी एच केला आहे, फोर बी एच केला बोर नाही आहे. तर आता आपण पार्किंग एरिया पण चांगला आहे आपला, गाडी बिडी लागेल. इकडे पण पाच फूट दिलेली. आणि हे जमिनीपासून कसं उचललं गेलं आहे मित्रांनो ते तुम्ही पहा. हे कौशल्य आहे, असं एकदम बंगल्यासारखंच लुक आहे आपल्याला. फोर बी एच के हा बंगल्यासारखंच लुक आहे, सेम बंगला. आता आपण एंट्री करतोय, तर एंट्री करताना तुम्ही बघा पूर्व पश्चिम मुखी प्लॉट आहे हा. आता याची हॉलची साईजच मित्रांनो पहा का हा किती भव्य असं साईज आहे. बांधकाम पूर्णपणे लाल विटेमध्ये आणि वाळूमध्ये, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. इथं थ्री ट्रॅकर्स विंडो येणार आहे. त्यातल्या त्यात ही जी विंडो आहे ही आपल्याला बॉक्स टाईप विंडो पद्धतीने करणार आहे. कामात कुठेच हलगर्जीपणा होणार नाही याची गॅरंटी मी स्वतः तुम्हाला देतो. तर आता एक आता इथं किचन आहे मित्रांनो. हे किचन तुम्ही बघा, आता काम चालू आहे त्याच्यामुळे सध्या तुम्हाला असं एक्सप्लेनेशन नाही होते जास्त, पण जेव्हा काम होईल त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवल. तर आता किचनमध्ये आपण उभं आहे. किचनची साईज पण मोठी आहे आणि एक बेडरूम शेजारी दिलेला आहे. आता इकडे जो आपला आहे हा पाठीमागचा स्पेस आहे, इथे पाच फुटाची जागा आहे. पण मित्रांनो आपल्याला पूर्व पश्चिम पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे पूर्ण पॅक करणार आहे आणि इथून इकडे एंट्री देणार आहे. म्हणजे आता आपण आपले चेंजेस केले का पूर्वेकडे आपल्याला हे पाहिजे ना किचन, तर त्या पद्धतीने आता आपण वरती जाऊया मित्रांनो. इकडे एक बेडरूम आहे, बेडरूमची साईज पहा मोठी आहे, छान बेडरूम, काहीच टेन्शन नाही. आता आपण चाललो आहे वरती. वरती पण आपल्याला तीन रूम आहे मित्रांनो, तिन्ही रूम मोठे आहे, म्हणजे ओके फॅमिलीसाठी एकदम चांगलं आहे या गोष्टी. आता ही जी लॉबी, तुम्ही लॉबीमध्येच बघा मित्रांनो केवढी मोठी लॉबी आहे अशी. हां, तर तीन रूम आहे. तर पहिला बेडरूम तुम्हाला दाखवतो. बेडरूम पहा, बेडरूमची साईज पण मोठी आहे, थ्री टँकर्स विंडो अशी येणार आहे, बॉक्स टाईप येणार आहे, वरती लॉकची सोय करून दिली आहे. काम एकदम दणकट आहे, उचललेलं आहे जमिनीपासून, त्याच्यामुळे त्याच्यात काही कामात कुठंच कमतरता केलेली नाही बिल्डरनी. इथे पण हा बेडरूम आहे, याच्यात दोन थ्री ट्रॅकर्स विंडो येणार आहे. आणि इकडे टॉयलेट बाथरूम आहे.
हा मास्टर बेडरूम इकडचा हा मास्टर बेडरूम आहे. इकडं स्पेशल याचं वेगळं राहणार आहे. हा पण एक आपला वरचा बेडरूम आहे. हा पण मोठा आहे, बाल्कनी लुक आहे, समोर ओपन स्पेस दिसतोय सध्या तरी, बांधकाम होईल भविष्यात. पण हा कसं आहे, कॉर्नर एरियामध्ये आलेला आहे. तर लोकेशन एकदम जबरदस्त लोकेशन आहे. इकडं जो दिसतोय मित्रांनो, हा पूर्णपणे ओपन स्पेस आहे. हा जो इकडं कोपऱ्याला दिसतो तो. तर आणि रस्ता जो दिसतोय तो तो आपल्याला हा समोरचा रस्ता आहे, म्हणजे जो आपल्याला लिंक रोड आहे जत्रा टू नांदूर नाका, तो लिंक रोड दिसतोय तो तो समोर आहे. म्हणजे लोकेशन आहे म्हणून याची प्राईज आहे मित्रांनो, कारण यायला जायला लोकांना काय पाहिजे, लोकेशन. आजच्या घडीला लोकांना लोकेशन एकदम पाहिजे. पैशाचं काही नाही, पैशाचं प्लस मायनस होतच असतं, पण जर प्राईम लोकेशनला तुम्ही घेतलं तर त्याची घराचा भाव पण चांगला राहतो आणि त्याची किंमत पण चांगली असते. जर कोणाला घर घ्यायचं असेल टू बी एच के किंवा फोर बी एच के आज आपल्याकडे रेडी आहे, तर तुम्ही सांगा, तर आपण तुम्हाला पूर्णपणे गायडन्स करू का कसं काय काय प्रोसेस आहे, काय करायचं असतं काय नाही. लोनचं टेन्शन घेऊ नका, लोन पण सर्व काही गोष्टी आपल्याकडे होत असतात. तुम्हाला फक्त बुक करायचं आहे, बाकीचे सर्व टेन्शन संदेश घेईल, सर्व काही सांभाळून घेईल. फक्त तुम्ही व्हिडिओ पा ऐक पाहिला पूर्ण आवडला तर तुम्ही मला कॉल करा. धन्यवाद.